नमस्कार शेतकरी मित्रांनो, अद्रक हळद करत असाल तर इथून पुढे कंदवाढीसाठी पिकाला जो अतिरिक्त स्ट्रेस येतो आणि तंतुमुळ्या जे अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी जो स्ट्रेस येतो त्यामुळे मुळ्या काळवंडतात. आपण प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना सांगतो की दर 15 दिवसाला तुम्ही ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे. जे तुम्ही कंदवर्गीय पीक करता, हळद करत असाल किंवा अद्रक करत असाल, अद्रकामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर आता कंदवाढीसाठी जास्तीचा अतिरिक्त अन्नद्रव्याचा अपटेक राहतो आणि पांढऱ्या मुळ्याचा जर कधी तुमच्या क्लिअर नसेल, तंतुमुळ्या ज्या बारीक मुळ्या असतात, तुम्ही जर कधी कडा उपटून बघा आणि असा हाताने जर कधी वर मारल्या तर त्या काळवंडलेल्या असतात आणि येऊन जातात. पांढरं शुभ्र जर कधी मुळ्या नसेल तर तुम्ही ह्युमिजेल जे एकरी 2 किलो देऊ शकता. ह्युमिजेल हे जे येतं ते जेल फॉर्म्युलेशनमध्ये येतं आणि सीविड बेसा असल्यामुळे याचे रिझल्ट जे आहेत ते सुंदर येतात. आणि 2 किलो आपण याच्यासाठी सांगतो की याची काही कॉस्टिंग जास्त जात नाही, 1000 रुपयापर्यंत 2 किलो तुम्हाला बसतं आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तुम्हाला जर कधी पांढरी मुळी चांगली असेल तर तुमचं फोटोसिंथेसिस चांगलं होतं, झाडाची चयापचय क्रिया चांगली झाल्यामुळे कंदवाढीसाठी जे अन्नद्रव्य अपटेक राहतो तो प्रामुख्याने होतो. भरपूरशा ठिकाणी निमोटेडचाही सक्रिय असतात आणि भरपूरशा पांढऱ्या मुळ्या असेल किंवा तंतुमुळ्या असेल याच्यामध्ये निमोटेड सक्रिय असल्यामुळे तुमचा अन्नद्रव्य अपटेक होत नाही. त्यामुळे तुम्ही निमोटेड देऊन दर 15 दिवसाला जर कधी इथून पुढे ह्युमिक जेल दिलं तर तुम्हाला अतिशय सुंदर त्याचे रिझल्ट येतील आणि तुम्हाला कंदवाढीसाठी आणि तुम्ही जमिनीत जे अन्नद्रव्य दिलेलं आहे, तुम्ही कुठलंही खतं देत असाल तर ते मुळी पांढऱ्या मुळीद्वारे अपटेक होतो. तर मुळीत जर कधी तुमची क्लिअर नसेल, तुम्ही कुठलेही अन्नद्रव्य देत असाल तर त्याचा तेवढा फायदा होत नाही. त्यामुळे तुम्ही 2 कामं कमी करून पांढऱ्या मुळे वाढवण्यासाठी ह्युमी जेल देऊ शकता. तुम्ही कुठल्याही कंपनीचं देऊ शकता, पण हे जेल फॉर्म्युलेशनमध्ये हे स्वरूप ॲग्रोकेमिकलचं सगळ्यात स्वस्त जातं, 1000 रुपयामध्ये 2 किलो जातं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.